लीला तुझं आपण व्हेरिएशन एक वाक्य 10,
अवघड आहे. वाटते सहज करेल, मला नसतं.
नाही, मला प्रयत्न करायचा.
एक वाक्य आपण ते कसं तुम्ही ना ते लिहिलेले 10 ते ना दिलीप काका करायचं ते त्यांचं वर्किंग असायचं. एक वाक्य 10 पद्धतीने बोलायचं, तुम्ही करा.
हो.
पण हे आधी नाही का करायला लागायचं? आधी डायरेक्टरला आम्हाला 3-4 वेगळ्या पद्धतीने करूनच दाखवायला लागायचं. मग त्यातनं ते सांगायचं असं करा. You have to be prepared for that. तुला तुम्हाला 3-4 पद्धतीने ते करता आलं पाहिजे.
मी दिलीप काकांना बघितलं होतं. दिलीप काकाजवळ मी असा कॅमी होता, असावा सुंदर स्वप्नाचा बंगला हाही होता तेव्हा, पण तेव्हा हा नव्हता दिलीप काका होते तेव्हा. ते नारबाची वाडी जे झाली आणि ते आले ते प्रमोशनला नारबाच्या वाडीला तेव्हा. आणि दिलीप काका ना बघत होते स्क्रिप्टवर.
Excuse me.
मी म्हटलं यार दिलीप काका म्हणजे एवढं स्क्रिप्ट का पाठांतर आहे, आणि ते ऑनसेट चोख बोलायचे का, म्हणजे एवढं पाठांतर का करतायत? मग त्यांचा बॉय मला सांगायला की अरे ते पाठांतर नाही, त्यांना एकदा वाचलं की त्यांना पाठ होतं, पण त्याला स्क्रिप्टवर वर्क करतं की एक वाक्य मी किती वेगळ्या वेगळ्या पद्धतीने बोलू शकतो.
वेगवेगळ्या
कारण ॲज अन ॲक्टर वाचताना
किती वेगवेगळ्या पद्धतीनं म्हणून नाही, ते कसं असतं. आता मला असं वाटलं ना की आता मगाशी माझं चूक झाली काल की लीला तू मंदिरात, तर ते मी बोलत होते, पण नंतर मला जेव्हा धाप लागायचा झालं ना, तेव्हा धाप लागताना कसं होणार, तर लीला पण एक नीट नीट येणार नाही.
हां
तर मला तिथून कळलं की मी चूक केली आहे आधी, पटपट पटपट बोलली, तर ही चूक होऊ नये म्हणून मग वेगवेगळ्या मग हे कोणतं बसतंय त्याच्यामध्ये ते बघू पाठांतर.
हा म्हणजे त्या सिच्युएशनला अनुसार तुम्ही काय ॲप्ट होऊ शकता.
हा की आता हा हा टोन बसला,
आणि काय होतं ॲज अन ॲक्टर तुम्ही जेव्हा स्क्रिप्ट वाचता तर तुमच्या डोक्यामध्ये एक स्क्रिप्टचा ग्राफ होतो, त्या मागे पुढे एका दुसरा सीन असतो, पण डिरेक्टरच्या डोक्यात मे बी थोडा वेगळा थॉट असू शकतो, कारण त्याला ती पुढे काय येणार आहे त्या अनुषंगाने काही चेंजेस करते ते माहिती आहे, किंवा एखादा कधी रायटरच्या डोक्यात वेगळा असेल तर एक्झॅक्टली.
तुम्ही त्यावेळेला चेंज करता ना पटकन, असं नको असं करा, तर ते त्यावेळेला तयार असतं. आता काय होतं माहितीये दादा, त्यावेळेला ना त्या लोकांना स्क्रीन प्ले मिळायचा. सर आता आम्हाला स्क्रीन प्ले पण देत नाही. आम्हाला काय माहिती मागे काय झालंय पुढे काय झालं.
त्यामुळे तुम्ही स्क्रीन प्ले मागू शकता की वाचायला.
सर किती वेळा मागायचं दादा, किती वेळा मागायचं, आता लाज वाटते मागायला. आता ते विचार होते, त्यामुळे आम्हाला कळत नाही ऍक्टिंग कशी करायची. तुला कळलं ना काय प्रॉब्लेम होतो आमचा. आणि आम्हा लोकांना पण खोट्यात पाडतात. अरे ही एवढी 25 वर्षाची एक्सपिरियन्स बाई आहे, पण हिला ऍक्टिंग येत नाही, याच्यामुळे येत नाही, मागे पुढे काय कळत नाही.
तुम्ही काय करा, व्हिडिओ दाखवा, ऑडिओ काहीतरी वेगळा काय करा की डिरेक्टरवर चिडतायत.
<laughs> हा स्वयंपाक करतानाचा ऑडिओ रेसिपीचा वगैरे दाखवा,
हा डिरेक्टरवर चिडतायत, काय काम करतो आम्हाला काय करायला लावतो, तो कळत नाही, घराच्या इलॉजी करतो.
त्याच्या वेळेस मसाला टाकतायत.
किंवा ह्यांचा को आर्टिस्ट प्रसाद लिमये अजून सेटवर आला नाहीये, एक तास थांबलोय आम्ही, त्याच्यातच चिडचिड. ते आम्ही मूर्ख आहोत का इथे काय वाट बघत बसलोय, अजून लिमये आला.
आम्हाला ते पण नाही.
पण तू हे का शूट करतो ते दाखवायचं नाहीये.
तिला मजा घ्यायची आहे, ती नंतर बघणार, ती टाकणार नाहीये. पण हे बघ, हे आजी वेळेवर खूप बोलते
त्यात पण काय एडिट करता आलं तर.
मला भीती वाटते अचानक एक दिवशी येईल सिने कट्टा, हे सगळं नव्हतं बोलायचं,
ही आजी. कोण कोण कोण?
हे सगळं दाखवणार नाहीये म्हणजे.
आम्हाला माहिती आहे ती नाही दाखवणार, ती स्वतः मजा घेते.
किशोर दादा.
अरे ही बाई आजी बोलत.